एलसीपी हायस्कूल शिवनगर चौधरपाडा येथे इयत्ता 10वी 2013 बॅचची माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा दिनांक 12/7/2025 रोजी एलसीपी हायस्कूल शिवनगर चौधरपाडा येथे शाळेमध्ये करण्यात आले. तसेच या स्नेहसंमेलनात प्रमुख उपस्थिती विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते. निमंत्रक इयत्ता 10वीचा बॅच 2023 माजी विद्यार्थी. तसेच माजी विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षकांचे शाल, पुष्प गुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत केले. तसेच माजी विद्यार्थी म्हणाले की पुन्हा एकदा एक दिवसाची शाळा, तेच मित्र, तेच मौज, जुन्या मस्तीत नव्या ढंगात, चला शाळेच्या आठवणीत मनसोक्त रमूया, आपण पुन्हा एकत्र येऊया. तसेच असेही म्हणाले की दोन गोष्टी कधीही विसरू नये, ते म्हणजे एक आईवडील, दुसरे म्हणजे आपली शाळा. तसेच इयत्ता 10वी 2023 बॅचचे माजी विद्यार्थ्यांनी शाळेला कपाट आणि टेबल भेट दिली. तसेच शालेय शिक्षकांनी इयत्ता 10वी 2013 बॅचची माजी विद्यार्थ्यांची हजेरीही घेण्यात आली. तसेच माननीय श्री चव्हाण सर मुख्याध्यापक व माननीय श्री माने सरांनी मनोगत व्यक्त केले.
शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्यासमोर बसलेले माझे प्रिय 2012-13च्या बॅचचे इयत्ता 10वीचे विद्यार्थी, आज 12 जुलै आणि आजचा दिवस शाळेच्या इतिहासाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा म्हणावा लागेल, कारण बऱ्याच दिवसापासून काही नियोजन चालू होतं. नियोजनात प्रत्येक वेळेला अडथळा येत होते, अडचण येत होती आणि या नियोजनावर मात करून आजचा दिवस हा उजाडलेला आहे. आणि आज जवळजवळ 12 वर्षांना तुम्ही या वर्गामध्ये बसता आहात. 12 वर्ष म्हणजे एक तप झाले. एक तपानंतर तुम्ही एकत्र येत आहात या ठिकाणी. असं एकत्र येणं म्हणजे कुठल्या घरगुती कार्यक्रमात जमत नाही. जरा मुली जरा शांत बसा, एक मिनिट ऐका, का तुम्ही परत माझं भाषण ऐकायला येणार नाही शाळेत. हाच कार्यक्रम आहे. आतापर्यंत तुम्ही बरंच ऐकलं, गणित मी शिकवलं आणि तुम्ही सर्वजण आलात. 12 वर्षांनी एकत्र आला. 12 वर्ष जवळ एक तप, एक तपानंतर एकत्र आलात आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसतोय, कारण जुन्या आपले मैत्रिणी मित्र भेटलेले आहेत, मुलांचं पण चेहरा उजळून निघालेले आहे. कारण हे कुठं बाजारात पैसे देऊन भेटत नाही आनंद बरं का, हे शाळेमध्ये भेटतो. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवला असेल, बरेचसे विद्यार्थी ट्रिपला जात असतील, पिकनिकला जात असतील, कोण रिसॉर्टला जात असतील, कोण समर कॅम्पला जात असतील, पण शाळेत येऊन ही मजा करणं ह्याचा आनंद वेगळाच असतो. आणि आज खरोखरच तुम्ही या ठिकाणी आला आहात.
आजच्या दिवशी मला संत तुकारामाचं एक थोडंसं कोटेशन किंवा अभंग आठवतो. संत तुकारामाने ज्या वेळेला मुलगी माहेरी जाते लग्न होऊन, त्या कोटेशन बोललेले आहे, कन्या सासरी जाती मागे परतून पाहे, मागे परतून पाहे. आपल्या माहेरी मागे परतून पाहते जेव्हा सासरीला जाते त्यावेळेला. याचा सांगण्यात थोडक्यात तात्पर्य असा, तुम्ही ज्या शाळेत शिकला आहात, तुम्ही आज मागे वळून बघितलेलं आहे आणि आज या ठिकाणी 12 जुलैला तुम्ही एकत्र आलात आणि खरोखरच हे तुमच्यातील चांगले गुण आहे, चांगले विचार आहेत आणि ज्याचे चांगले विचार असतात त्याच्या हातून चांगलं कृत्य घडतं. आज तुमची जी बॅच आहे 2012-13 या बॅचच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक चांगला विचार आला की आपण शाळेला भेट द्यावी, शाळेला एकत्र बसावं आणि शाळेचे काही आठवणी असतील आपण शिक्षकांच्या बरोबर शेअर करावे, आपल्या सगळ्यांच्या सोबत शेअर करावे. मनुष्य जीवनामध्ये भरपूर पैसा कमवतो, संपत्ती कमवतो, मात्र त्याला कुठेतरी भौतिक सुख, मानसिक समाधान असणं खूप गरजेचं आहे. बरेचसे विद्यार्थी ग्रॅज्युएट होतात, पोस्ट ग्रॅज्युएट होतात, 10वी नंतर कोर्स करतात, इंजिनियर होतात, डॉक्टर होतात, बरेचसे पदं जातात. परंतु एक लक्षात ठेवा, आपण जे शालेय जीवनामध्ये जे अनुभव घेतो 10वीपर्यंत, 5वी ते 10वी, ह्याच्या आठवणी कधी पुसत नाही. याला कारण सांगतो, एक ठिकाणी तुमचं वय किशोरावस्था असते, 10वीपर्यंत 15-16 वर्षाचे तुम्ही असतात आणि ह्या मनावर पडलेले ओरखडे ते पुसून जात नाही. एखाद्याला विचारलं कॉलेजच्या आठवणी सांगा, कॉलेजला मजा केली, काय आठवण राहत नाही आम्हाला. हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत शिकलेले शिक्षकांचा आदर, तुम्ही जे जे तुमची सवंगडी बागड, हसणं, खेळणं, बागडणं, खेळणं, ही जी मजा आहे आयुष्यात परत कधी येत नाही. कारण मी पण अनुभव घेतो, माझे पण जुने शिक्षक भेटले, आठवण आली तर मला तर कधी गळून ना असं असेल. कारण ह्या ज्या आठवणी आहेत, शालेय जीवनातल्या आठवणी आपल्या आयुष्यभर कधी पुसत नाही. हे महत्वाचं. कॉलेजचे पुसतात पण शालेय जीवनातले पुसत नाही. आता देखील तुम्हाला प्रत्येक शिक्षकांची नाव माहीत असतील. काय काय त्यांनी वर्णन पण केलं, रंजवणी केलं, त्या शिक्षकांचे तुम्ही गुण हेरून घेतले. मराठी कोण चांगलं शिकवतंय, दिघे मॅडम, कळंत्रे मॅडम म्हणतो. हिंदी कोण शिकवतंय, फारणे मॅडम. इंग्रजी कोण, माने सर आहे. गणिताला कोण आहे, तुमच्या समोर उभारलेली व्यक्ती आहे. विज्ञानाला कोण आहे, SP Patil, बरोबर आहे, पाटील सर होते. समाजशास्त्राला भंडारी मॅडम असतील. हे इतिहास भूगोलाचे वेगळे आहेत. आता ह्याच्यातली यातली जी शिक्षक आहेत बरेचसे रिटायर झालेले, बदली होऊन गेलेले आहेत, बहुतांश रिटायर झालेले आहेत. परंतु तुम्हाला त्या निमित्तानं आठवण झाली शिक्षकांची आणि हे तुमचे चांगले विचार आहेत. आपल्या शिक्षकांच्या विषयी, गुरुविषयी कृतज्ञ व्यक्त करणं हे खूप चांगलं योग म्हणावं लागेल. आज शनिवार आहे, पण गुरुवारी गुरुपौर्णिमा झाली परवा दिवशीच. खरं म्हणजे मी भूषणला म्हणत होतो, पण भूषणला पण भरपूर धावपळ केली. भूषणचा असा योग होता, त्याने मला एकदा बोलून दाखवलं, सर गुरुवारी जर जमलं तर खूप बरं होईल. परंतु एवढ्या सर्व मुलांना एकत्र आणणं not a joke. आणि ते भूषणबद्दल एक ठिकाणी भूषणचं खरोखर आभार मानत धडपडी.
भूषण आणि सागर ही जोडगोळी मला नेहमी गाठ पडत असते. आणि ज्यावेळेला हे दोघं जण आले होते, साधारणतः एक 15-20 दिवसापूर्वी गेल्या महिन्यात पण एक चर्चा झाली होती, सर आम्ही गेट टुगेदरचा कार्यक्रम करणार आहे, तुम्ही परमिशन द्याल का? निश्चितच म्हणलं. आणि चांगला सुयोग्य उपकरण आहे. तुम्हाला एक सांगतो, ही तिसरी बॅच आहे तुमची गेट टुगेदरचा कार्यक्रम करण्याची. 2005 पहिली बॅच, सॉरी 2012 पहिले गेट टुगेदर केला, त्यानंतर 2005 दुसरा गेट टुगेदर झाला आणि आज तुमचा तिसरा नंबर लागलाय. 2013च्या बॅचचं गेट टुगेदर केलं. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो. हा कार्यक्रम करण्यापाठीमध्ये चांगले विचार असावा लागतात, चांगली व्यक्ती असावं लागते. ज्यावेळी तुम्ही रोडवर जाता, तुम्ही शाळेकडे बघता, ही माझी शाळा आहे, इथं मी शिकलो. भले शाळेला कॉलेज इमारत नसेल, पण चार भिंती मी तुम्ही इथं बसलो. एक लक्षात घ्या, संत तुकारामाचं जसं मी उदाहरण सांगितलं महिलाविषयी, तसं दुसरं एक उदाहरण सांगतो या ठिकाणी, महिलांचंच आहे. सासरी किती संपत्ती असू दे, बंगला असू दे, पण त्या महिलेला माहेरची झोपडी प्रिय असते. आपल्या माहेरच्या लोकांची ओढा असतो आणि हा ओढा म्हणजे तुमची शाळा बाळा, तुमची शाळा, तुम्ही इथं 10वीपर्यंत शिकलेला. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर सुधारणा, सुधारणा आमच्या हातामध्ये नाही, भौतिक सुविधा असते. आमचं मेन काम काय शिक्षकांचं, तुम्हाला शिकवणं असतं. काही गोष्टी असतात ते आम्हाला तुम्हाला त्याच्यात नॉलेज नसतं, ठीक आहे. काही गोष्टी तुमच्या अपेक्षा असतात, ठीक आहे. पण आमचं मेन काम काय, विद्यार्थ्यांना चांगलं घडवणं, तुम्ही माणूस म्हणून या ठिकाणी असणं, माणूस म्हणून जगणं या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी जीवनामध्ये यशस्वी होतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळे यशस्वी झालेले आहेत. आता कोण शिक्षक झालेले आहेत, ही मुलगी मला वाटते सरपंच आहे कासनेगावची. आणि कोण तर मुलं असतील प्रत्येक क्षेत्रामध्ये आता सेटल झालेले आहेत, पण बोलत नाहीत, लाजतात काही मुलं, संकोचतात. परंतु मला एकच म्हणायचं, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हा, परंतु एक पहिलं माणूस म्हणून चांगले यशस्वी व्हायला शिका, ते महत्वाचं आहे. मी बरेचसे असे उदाहरण घेतो आणि त्या निमित्ताने एक उपदेश पण देतो. मुलं व्यसनाच्या आहारी जातात. व्यसन पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एक महत्वाचं, एक गुरु या नात्याने मी उपदेश देतो. आज तुम्ही एकत्र आला बरं का. मी जसं 10वीला शिकवत होतो, 10वीला मी पुस्तकातलं शिकवत होतो, लक्षात घ्या. आता मी दोन तुम्हाला उपदेश देणार आहे, ते दोन उपदेश हे घेऊन तुम्ही घरी जायचं. पहिला उपदेश व्यसन, व्यसन करू नका. आणि व्यसनाशिवाय तुम्हाला जर तुमची शारीरिक क्रिया होत नसेल तर दुसरा एक सांगतो, व्यसनावर मर्यादा ठेवा. थोडंच शॉर्ट, अति करायचं नाही, व्यसनाच्या आहार जायचं, पहिले एक लक्षात ठेवा. दुसरा उपदेश देतो तुम्हाला, संगत चांगली करा. ज्याच्यावर तुम्ही फिरताना ती व्यक्ती चांगली आहे का बघा, त्याच्यामुळे तुम्ही बिघडू नये. आलं का लक्षात तुम्हाला सांगतो, कारण मी हे का सांगतो, हे जीवनाचे अनुभव आहे आणि मला जे प्रसंग आले पुढं ते मी सांगतो या ठिकाणी. आणि शेवट गुरु हा शेवटी नेहमी तुम्हाला उपदेश देणार आहे.
आज तुमचं वय असं आहे, जवळजवळ कुणाचा विवाह झाला असेल नसेल, परंतु तुम्ही एक लाईफ सेटल झाला. इथून पुढच्या काळामध्ये तुमचं भरपूर लाईफ पुढे आहे. फक्त दोन गोष्टीपासून तुम्ही सावध राहा आणि नेहमी लक्षात ठेवा, एक संगत, दुसरं व्यसन. या दोन गोष्टी असतील तर तुम्ही जी कमावलेली संपत्ती आहे त्याचा उपभोग घेऊ शकाल. व्यसन लागलं, आजार लागला, संपत्तीचा काय उपयोग? आता बरेचसे अशी व्यक्ती दिसतोय मला समाजामध्ये, भरपूर संपत्ती कमावली, पुढे पाच पकवान आहेत पण खाता येत नाही. का? डायबिटीस भरपूर. म्हणजे एक प्रकारचा आजार. आपण कुठं चुकतोय या ठिकाणी पाहणं खूप गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं आपण वागणं देखील गरजेचं आहे. त्याच पद्धतीने संगत, संगतीच पण सांगितलं, संगतीचा परिणाम वाईट असतो. मोबाईलचा वापर करा. मोबाईलचा वापर दुहेरी पद्धतीने करता येतो, चांगला पण करता येतो, वाईट पण करता येतो. चांगल्या पद्धतीनं तुम्ही ऑनलाईन बरीचशी कामं करता. आता टेक्नॉलॉजी परिस्थिती झाली आहे, टेक्निकल आहे, 21वा युग आहे. वापरा मोबाईल, बिंदास वापरा, पण चांगल्या पद्धतीने वापरा, त्याचा उद्देश चांगला असावा. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी नेहमी वागलं पाहिजे. शेवटी तुमचा थोडासा कंटाळ घालवतो. एक गोष्ट सांगतो, सांगू का? थोडासा कंटाळा. मग तुम्ही आलाय बऱ्याच दिवसांनी, मला जर काही सांगायचं आहे आणि तुम्ही पण ऐका माझा. तुम्ही बसा मग चालू. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपने में जान जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से ही उड़ान होती है, हौसलों से ही उड़ान होती है. दुसरं महत्वाचं आपल्याला सांगतो, तुम्ही शाळेला जी भेट दिली, भूषण आणि सागर आले होते, सर शाळेसाठी काय द्यावं? पहिल्या दोन बॅचनं असाच मला प्रश्न विचारला होता. मी त्यांना काय म्हणलो होतो, शाळेला वस्तू द्या तुम्ही. पैसे स्वरूपात मी कधी कुठली कोणाची मदत घेतली नाही. का वस्तू द्या म्हणतो? तुमच्यानंतर तुमचे बांधव इथं शाळा शिकणार आहे, तुमचे बांधव तुमच्या गावातलेच इथं शाळा शिकणार, त्यांना त्याचा उपयोग होईल. आता मला दोन तीन बॅचने जी शाळेला भेट दिलेली आहे खूप बहुमूल्य आहे आणि आज देखील तुम्ही जी भेट दिली, खरोखर मी कृतज्ञ आहे तुमचा, कारण अशा गोष्टी तुम्ही देणं एक मनाचा मोठेपणा लागतो. बऱ्याच जणांच्याकडे भरपूर संपत्ती असते, पण ती दुसऱ्याला देण्याचे विचार पाहिजे राहतो. आज करोडोनं, तुम्हाला एक सांगतो उदाहरण, करोडो रुपये खर्च करून क्रिकेट मॅचेस स्पॉन्सर करतात बापगावला. माझे विद्यार्थी आहेत बरं का, पण असं बोलत नाही मी. शाळेसाठी काही तर थोडंसं डोनेट करा म्हणले की त्यांना विचार तसे नसतात. पण क्रिकेट मॅचेस स्पॉन्सर करायला किती खर्च येतो माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती, मुलांना माहिती आहे. सोपं नाही ते, खूप खर्च येतो. पण शाळेसाठी दान देणं, शाळेला आपल्या बांधवांसाठी देणं, शाळेला नाही, आम्हाला पण नाही, संस्थेला पण नाही, हे मुलं घेतात, ह्याला मनाचा मोठेपणा लागतो, दातृत्व लागतं. आणि आज तुम्ही खरोखर जी सप्रेम भेट दिलेली आहे, मी त्याचा आनंदाने स्वीकार करतोय, समाधान स्वीकार करतोय.
या शाळेत मी शिकलोय. बिल्डिंगकडे बघू नका बाबा, मी परत सांगतो, आपण इथे बेंचवर बसलोय, इथं बसून गेलोय, इथं शिकलोय, ही बाब नेहमी सतत मनात ठेवा. तुमचे विचार चांगले व्हा, जीवनात यशस्वी व्हा. मी असं गुरूंचा या ठिकाणी तुम्हाला आशीर्वाद देतो आणि मी सर्वांची आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
इयत्ता 10वी 2012-13 बॅच या विद्यार्थ्यांचा जे गेट टुगेदर जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि जे समोर माझ्या बसलेले विद्यार्थी आहेत ते खरोखरच आपल्यापेक्षा म्हणजे गुरुपेक्षाही मोठे आहेत. म्हणजेच मोठ्या हुद्द्यावर असेल किंवा त्यांच्या विचाराची देवाणघेवाण जी आहे ती वाढलेली असेल असं मला या बसलेल्या विद्यार्थ्यावरूनच दिसून येतं. कारण का ज्या विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडलेले आहेत ते नक्कीच आपल्या लाईफमध्ये म्हणजे जीवनामध्ये सुधारलेले आहेत आणि अशीच विचारांची देवाणघेवाण जी आहे आपल्या शाळेमध्ये येऊन हा गेट टुगेदर जो आहे यासारखा कार्यक्रम जर केला तर शाळेला आणि तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि विचाराची देवाणघेवाण केल्यामुळं आपल्या शाळेत काय चाललेलं आहे आणि एखादी जर अडचण आली तुम्हाला कोणत्याही क्षणी तर शाळा तुमच्या पाठीशी असेल हे नक्कीच आपले सरही सांगतील आणि आम्ही सुद्धा सांगू. एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सगळे इथे आला, शाळेला भेट दिली. 12-13चं जे वर्ष होतं, मला नुकतेच येऊन 2 वर्ष, दुसरा वर्ष झाला होता आणि तुमची दुसरी बॅच माझी होती. सगळेच चांगले होते पण थोडेसे नटखट होते. हा, हे आहे ना, ही बघा सुषमा बघ कशी लागते, अजूनही तशीच आहे ही.
अजून पण तशीच.
रेश्मा अजून तशीच आहे. हा, आणि मोठे कांड करणारी होती ती. सांगू का गं तुझा कांड? हा? हा. तिला मार्क जास्त जाम आवडायचे, मग स्वतःने केलेले नाही का पेपरमध्ये. एकच बॅच होती आणि तुमच्यामधले 2 जण नाही आहेत.
3 जण नाही, रोशन पण नाही ना.
मी ज्याचा उल्लेख करते ते आपल्यामध्ये नाही आहेत, यश आणि अक्षय कोळी. अक्षय कोळी म्हटलं की तो शेवटचा बाग तिथे बसायचा. आज तू तुमच्याबरोबर नाही आहे. तर तुमच्याबरोबर तिथेच बसला असता.
विद्यार्थी विद्यार्थ्यांची शोभल पाहिजे. कशी केस टाकलाय ते कोंबड्याला काकी, तू कोंबड्या करू सगळ्यांसमोर तुझा हा आवाज होता पाठीमागा.
काजल चोरगे, काजल, मोनिका चौधरी, नितीन चौधरी, नितीन, रोशन चौधरी, विपुल चौधरी. अरे तू येऊन भेट ऑफिसमध्ये. हा, तुझी तक्रार आहे बघ, आठवीच्या पोरांना मारलास तू काय? हा, ते नंतर बघू, तू ये पूर्ण भेट. अजय दळवी, अजय, हिरेश दळवी, उभा राहा, उभा राहा. अरे काल जेवणा सुट्टीनंतर पळून येतोस ना? मयूर गायकवाड, स्वाती गायकवाड, यशवर्धन गायकवाड, भाग्यश्री गोडे, निकिता गोडे, निकिता, निकिता हरिश्चंद्र गोडे. दोन आहेत, दोन. करिश्मा गोडे, करिश्मा, पौर्णिमा जाधव, भूषण जाधव, सोनाली चुमारे, प्रशांत कदम, प्रशांत, हर्षला कारभारी, नाजुका कारभारी, दीपेश कासार, अक्षय कोळी, कोमल कोळी, महेश कोळी, पूजा कोळी. आणि कोण आहे? ती आपल्यात नाही सध्या. आता आपण कार्यक्रम सुरू होण्या अगोदर या दोन विद्यार्थ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
एलसीपी हायस्कूल या शाळेमध्ये शिकलेली आहे. खूप छान वाटतं एकत्र भेटून आता सर्व मित्रमैत्रिणींना, शिक्षकांना. एवढ्या वर्षातून आपण एकत्र आलेली आहे. मी कासने गावाचा सरपंच आहे. धन्यवाद.
पाटील. या एलसीपी हायस्कूलमध्ये मी शिकलेली आहे आणि मला या सर्व शिक्षकांना आणि सर्व मित्रमैत्रिणींना भेटून खूप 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 छान वाटते. आणि आम्ही सगळ्यांनी हा 10वीचं वर्ष खूप छान आणि आनंदाने खूप हे केलेलं होतं आणि हा गेट टुगेदर आम्हाला सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं.
मधुकर चौधरी. खूप वर्षांनी आज सगळ्यांना बघितलं, जुन्या आठवणी ताज्या झाल्या. स्कूलमध्ये सगळी यायची आणि ती जी विशिष्ट जो ग्रुप होता काहीतरी 13-16 जणांचा, हा तो रोज एक दिवसांनी दोन दिवसांनी काहीतरी नवीन रोज ड्रामा बघायला भेटायचा. बेंचवर बसून खाली बसून सगळं ड्रामा बघायला खूप मजा यायची.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुजनांच्या चरणांशी नतमस्तक. त्यांच्या आज्ञेनुसार आज आपल्याला ही संधी भेटली, त्यांचा खूप खूप आभार. येथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे मित्र मैत्रीण भाऊ बहीण बंधू सगळे सोयरे सगळे नातेवाईक त्यांचं हार्दिक स्वागत. आज या गेट टुगेदर निमित्ताने आपण भेटलो, सर्व जुन्या आठवणी ताज्या झाल्या, खरोखर खूप आनंद वाटला आज भेटून. सर्व जुने मित्र, काहींचे लग्न झाली, काहींचे लग्न झालेले नाही अजून, काही दोन दोन मुलांचे वडील झालेले आहेत, येऊन सोबत आलेले आहेत. खूप आनंद वाटतो. प्रत्येक जण त्याच्या त्याच्या मार्गाने सक्सेसफुल झालेला आहे, काही कार्यरत आहे. खूप आनंद वाटतो. आज अशीच भेट आपली होत राहू दे, असंच यश मिळत राहू दे. आज मिळून त्या जुन्या आठवणी आपल्याला ताज्या झालेल्या आहेत. ते विशेष म्हणजे 16 जण, काही पण झाला 16 जण लगेच उभे, एक कार्यक्रम करायचा, सगळ्यांना त्रास व्हायचा. हे 16 जणांनी जरा उभे राहा, कोण कोण आहेत बघू. त्यातले अर्धे गायब आहेत, काही मुली बघायला गेलेले आहेत. जणांच्यामुळे हा अनुभव भेटला, चांगला वेग मिळाला, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद आहे, खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम सदैव मिळत राहावे ना. हा ही संधी परत आम्हाला पुन्हा भेटू दे, पुन्हा तुमचं दर्शन घडू दे, हीच नम्र विनंती.
जरूर त्या मित्राची आठवण येत होती आणि नेहमीच प्रत्येक वेळी ज्यावेळी सभागृहामध्ये असत आणि सर आमचे काहीतरी घेत असत तर बबनचं नाव नेहमी यायचा आणि बबन तिकडनं मागूनच काहीतरी वेगळाच करायचा. ठीक आहे. आणि आज आपण 10वीच्या 2013ची बॅच आपण एकत्र जमलोय. खूप दिवसापासून आमचा प्लॅन चाललेला, पण काही कारणास्तव आता ते सक्सेस झाले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणे प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सरांनी आमच्यासाठी मौल्यवान वेळ दिला, ते सुद्धा पण धन्यवाद. आणि मला तर असं वाटतं की आपला शेवटची अशी बॅच असेल की ती दोन्ही अ आणि ब एकत्र मिळून एक वर्गात बसत होते. जवळजवळ 100च्या जवळपास आपला पट होता. त्याच्यानंतर मग वेगळे वेगळे झाले, अ आणि ब मध्ये बसायला लागले 10वीची बॅच. आणि ज्यावेळी 5वीमध्ये जेव्हा एकत्र बसलेले आणि तो मला दिवस आठवतो की ज्यावेळी काहीतरी बॅगेमध्ये कोणाची चप्पल भरून काय बॅगेतून बाहेर टाकून दिलेल्या, खूप जणांनी मार पण खाल्लेला त्याच्यामध्ये पाचवीमध्ये. आणि सर्व या सर्वांमध्ये म्हणजे बर्मेकर मॅडमला पण आम्ही मिस करू, म्हणजे त्यांची पण खूप आठवण होती आमच्यामध्ये, त्या मॅडमला पण आम्ही मिस करू खूप. आणि तसंच जाधव सरांशी आपला कॉल झालेला, तर जाधव सर आणि जाधव मॅडम बोलल्या का आम्हाला पण तुमच्याकडून शुभेच्छा आहे. तर मी नक्की सांगेन बोललो त्यांना की सर येणार होते पण आयत्या टायमावर त्यांना जमलं नाही यायला. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला मौल्यवान वेळ दिला त्याच्याबद्दल.
तरी आता जरा सुधारलो मी. आता माझा जोडीदार बबन सर आलेला आहे आणि तपन सरांनी खूप मारलेलं आहे मला. थोरात सराचा पहिला तास झाला की आम्ही डायरेक्ट मागे शेतावर असायचो. आता तरी पण आता दिवस चांगले आलेले आहेत, जास्त नाही, 40-45 हजार कमवतो रिक्षावर. आणि मित्र तर भेटतच असतात, मुली काय जास्त आवाज देत नाही, अजून पण तशाच आहेत त्या. तरी मॅडमनी पण, मोगरे मॅडमनी तर खूप मारलेलं आहे आम्हाला. त्यांच्यामुळे आम्ही एक राहिलो म्हणजे थोडा. हा, आणि दोन भाडे राहिले तुमच्या पोरींचे मागं 10,000 रुपये द्यायला लागते. बॅटरी लो झाली बघ. आता दोन शब्द संपवतो आणि सरांना नमस्कार. माने सर जरा असा
Good morning. Get together करासाठी जवळजवळ आम्ही बऱ्याच जणांनी मेहनत घेतली. लॉकडाऊनचा टाइम होता, रात्री लॉकडाऊनचा टाइम होता, रात्रीचे 11:30-12 वाजलेला आम्ही नदीच्या किनारी होतो. असे 4-5 जण होते. मी होतो, अजय टांडेल होता, भूषण जाधव होता, जिगर होता, जित्या होता. आम्ही सर्वांनी मिळून एक ग्रुप बनवला, त्याच्यामध्ये पोरींना ऍड केली.
त्याची पाण्याच्या जवळ.
त्या तारखेपासून आम्ही गेट टुगेदरचे प्रयत्न करता, कोणी रेडी नाही. एक सांगतो मला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे. पोरींना एक मी चान्स, पोरींना चान्स दिली आम्ही का बरं तुम्ही पोरी मिळून संडेची तारीख फिक्स करा. पोरींना मिळून एक मी चान्स दिली का बरं तुम्ही पोरी सर्व एकत्र या, एक तारीख फिक्स करा, संडेचीच घ्या, आम्ही पोरा म्हणून काही पण ऍडजस्ट करू. 2 वर्ष झाली त्या गोष्टीला, पण पोरी काय रेडी नाही झाल्या. मग शेवटी आम्ही सागर दादा, विपुल, आपला अक्षय गायकवाड आणि विवेक वागडे असे मिळून एक कॉन्फरन्स कॉल केला आणि डायरेक्टली सॅटर्डेचा दिवस होता, संडेला आम्ही मीटिंग ठरवली दुपारी आणि त्या दिवशी आम्ही डायरेक्ट 12 तारीख फिक्स केली आणि त्याच्यामध्ये पूर्ण कार्यक्रमचा आयोजन केला. म्हणजे सगळ्यांना आम्हाला हे प्रतिसाद मिळाला. मुलींना बोललो, पार्वतीशी कॉन्टॅक्ट केला, पार्वतींनी कॉन्टॅक्ट केला सगळ्या मुलींशी. बाकी केला असेल कोणी माहित नाही मला.
बाकी पोरांनी पण खूप मदत केली आम्हाला. जे पर्सनल पर्सनल जाऊन पर्सनल पर्सनल जाऊन प्रत्येकाला कॉल केला. बघा आता तुम्हीच बोला. मीटिंग ठरवलेली आम्ही, कुठली गोष्ट आणायची होती, कुठल्या गोष्टीची प्लॅनिंग करायची होती, एका फोनवरती येत होती. बरा वाटत होता. शाळेच्या आम्ही रात्री 9:30च्या दरम्यान आम्ही मिटिंग घेतली. उल्हासनगरला जायचा होता दुसऱ्या दिवशी. सागर आला, पंकज आला, अजिंक्य आला, रोशन रोशन आला, बरेच जण आले. अक्षय गायकवाड आला तिकडून बाकावरून. दिसत नाही तो, कुठे आहे तो? हा, जिताला पण आला आमचा रात्री. या पण आलेला, बरेच जण आलेले. मस्त वाटला त्यांना आल्या. मीटिंग झाल्यावरती मला बरा वाटत होता, कारण कोण पण आता बोलत नव्हता का बाबा तू आहे, आम्ही आहो. बरा वाटत होता.
ते सरांमुळे शक्य झालं आणि मी तेच केलं. आता एक कविता बनवली मी माझ्या मनाची. आठवते तो शाळेतील पहिला दिवस, आठवते ते शाळेतील सर्व शिक्षक. आज पुन्हा पावले आली ते शाळेच्या मैदानाकडे आणि आले त्याच वर्गात आणि तोच बेंच पकडला. आठवतात ते शाळेतील शिक्षक. नेहमी आठवतात चव्हाण सरांनी शिकवलेले ते पायथागोरसचे प्रमेय. नेहमी आठवत राहील मोगरे मॅडमांनी शिकवलेले इतिहासाचे अॅनर्स प्रणाली. आणि नेहमी आठवतात देवकर सरांची बीजगणिताची समीकरणे. आणि नेहमी आठवत राहतील कलांते मॅडमची मराठी शिकवणे, फारणे मॅडमची नवनवीन हिंदीचे धडे शिकवण्याची टेक्निक. आणि नेहमी आठवत राहील या सर्वांनी शिकवलेलं आणि आम्हाला घडवलेलं. पुन्हा एकदा या सर्व शिक्षकांचे मनस्वी स्वागत करतो आणि पुन्हा तुम्ही आम्हाला तुमचं मौल्यवान दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.
तुमच्यावरचं प्रेम व्यक्त करणं रोज आम्हाला नाही जमत, पण आमचं मन तुमच्याशिवाय खरोखरच नाही रमत. देणे आणि घेण्याची बेरीज मित्र, शिक्षक आणि विद्यार्थीमध्ये शून्य असते. देणे आणि घेण्याची बेरीज शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये शून्य असते, म्हणून ही गणिताची रीत मला मान्य असते. तुम्ही असावे आम्ही तुम्हाला, आम्ही रडावे तुम्ही आम्हाला असावे, तुम्ही रडावे आम्ही तुम्हाला असावे, असेच आपले नाते कायम असावे. धन्यवाद.